Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. महेश बोहरा यांच्या निवडीबद्दल महाविकास आघाडी व इंडिया आघाडीच्या वतीने सत्कार. इचलकरंजी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे निष्ठावंत शिवसैनिक श्री महेश गुलाबचंद बोहरा यांची कोल्हापूर जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपजिल्हा प्रमुखपदी निवड जाहीर झाल्याबद्दल महाविकास आघाडी व इंडिया आघाडीच्या वतीने सत्कार करण्यात आला. महेश बोहरा हे गेली 35 वर्ष निष्ठावंत शिवसैनिक म्हणून कार्यरत आहेत. ते सन 2011 ते 2012पर्यंत इचलकरंजी शहर प्रमुख म्हणून कार्यरत होते, तर सन 2011 ते 2015पर्यंत इचलकरंजी महानगरपालिकेचे शिक्षण मंडळ सदस्य म्हणून कार्यरत होते. त्यांनी आजपर्यंत पक्षासाठी व सामाजिक कार्यासाठी केलेल्या कार्याची दखल घेऊन त्यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कोल्हापूर उपजिल्हा प्रमुख म्हणून निवड जाहीर करण्यात आली आहे. या निवडीबद्दल महाविकास आघाडी व इंडिया आघाडीच्या वतीने इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीमध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावचकर, माजी नगरसेवक सागर चाळके, माजी नगरसेवक प्रकाश मोरबाळे, शिवसेना शहर प्रमुख सयाजी चव्हाण, माजी नगरसेवक राहुल खंजिरे, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे माजी सदस्य प्रमोद पाटील, इचलकरंजी नगरपालिका तरु कमिटी माजी सदस्य सुशांत कोटगी, प्रदीप कांबळे, अवधूत वाडेकर, भरत शिवलिंगे आदींसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.